आई, चहा पिलीस की नाहीस? सात वाजले आहेत आणि तू अजून पण चहा नाही पिलास? कसली सून आहे तुझी, अजून झोपली आहे. रविवार असला म्हणून काय झालं, त्याचा अर्थ असा नाही होत की झोपून राहायचं. घरामध्ये म्हातारी लोकं आहेत, त्यांना लवकर जाग येते, त्यांच्याबद्दल तर विचार करायचा ना. आणि आई, चहा प्यायच्या आधी दोन अक्रोड, बदाम, अंजीर पण खात जा आणि जर वहिनीने दिले नाही तर दादाला सांग. तुझ्या तब्येतीची काळजी घेत जा. म्हातारपणी जास्त ताकद हवी आहे. रुपा तिची आई अनुराधाला सांगत होती. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, रुपा, तू माझ्याबद्दल जेवढा विचार करतेस तेवढा विचार सून कुठे करणार आहे. मुलगी मुलगी असते आणि सून सूनच असते. घरातली ती एवढी पण कामं करत नाही जेवढी ती दाखवत असते. आणि तुझ्या भावाला माझं म्हातारपण दिसत नाही, पण त्याच्या बायकोचं दुखणं त्याला दिसतं. पण तू म्हणत असशील तर मी एकदा बोलून बघते. चल आता जाऊन सुनेला उठवते, नाहीतर चहा पण मलाच बनवावा लागेल. थोड्या वेळाने अनुराधाताई त्यांच्या सुनेच्या नंदिनीच्या रूमजवळ जाऊन म्हणाल्या, सूनबाई, सकाळ झाली आहे, सूर्य डोक्यावर आलाय आणि तू अजून झोपलेस. अगं मंदार ऑफिसला जाणार नसला म्हणून काय झालं, लोकांना भूक लागत नाही का? बघ रुपा किती लवकर उठते, म्हणून तर तिचे सगळी कामं वेळेवर होतात आणि एक तू आहेस. तेव्हा नंदिनी मुलांच्या रूममधून बाहेर आली आणि म्हणाली, आई, मी केव्हाची उठली आहे. सकाळी सकाळी लोक देवाचं नाव घेतात, पण तुम्ही आणि रुपाताई लोकांना नावं ठेवत बसता. आणि रुपाताईंना सकाळी सकाळी एवढा वेळ मिळतो कारण तुमचा जावई सगळी कामं करतो. घरामध्ये दोन नोकर आहेत, मग त्यांच्यासाठी काय काम आहे? अनुराधाताईंना माहीत नव्हतं की नंदिनी उठली होती. अनुराधाताई म्हणाल्या, अगं तू उठली आहेस? मला वाटलं अजून झोपून राहिलीस की काय? नंदिनी हसून म्हणाली, आई, जेव्हा तुम्ही रुपाताईंजवळ माझं गुणगान करत होता तेव्हा मी अंगणात झाडू मारत होते. अनुराधाताई म्हणाल्या, मुलगी आहे तर आईची काळजी तिला असणारच ना. नंदिनी हसून म्हणाली, काही नंदा तर दूर राहूनच आईची काळजी करतात. कधी घेऊन जावं, नाहीतर इथे येऊन आईची सेवा करावी. त्यावर अनुराधाताई म्हणाल्या, सूनबाई, असं दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकायचं नाही. आणि काय झालं रुपाने मला थोडा सल्ला दिला तर? ती माझी काळजी करते, तू पण तुझ्या आईची काळजी करत असशील ना? आई, मी लपून तुमचं बोलणं ऐकत नव्हते. तुम्ही दोघी एवढ्या मोठ्याने बोलत होता की तुमचं सगळं बोलणं तुमच्या मुलाच्या कानावरही पडलं असेल. पण तुमचा मुलगा तुम्हाला काही म्हणणार नाही आणि विचारणारही नाही. अनुराधाताईंची चोरी पकडली होती, त्यामुळे त्या गपचूप ऐकत होत्या. नंदिनी म्हणाली, आणि अजून एक गोष्ट आई, या गोष्टीत तुम्ही माझी तुलना तुमच्या मुलीबरोबर करू नका. मी माझ्या आईची काळजी नक्की करते, पण कधीच माझ्या आईला माझ्या वहिनीविरुद्ध भडकवत नाही आणि नाही कधीच चुकीचा सल्ला देते. कारण माझी वहिनी माझ्या आईची देखभाल करते, त्यामुळे मला तिचे उपकार मानायला हवेत. आणि जेव्हा तुम्ही गावी जाता त्यावेळी मी आईला इथे आणून तिची सेवा करते, पण कधी माझ्या वहिनी आणि आईच्या नात्यामध्ये दखल देत नाही.
असू द्या, मी चहा बनवते. असं म्हणून नंदिनी किचनमध्ये निघून गेली. नंदिनी किचनमध्ये काम करत होती तेव्हा मंदार त्याच्या रूममधून बाहेर आला. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, बेटा एक गोष्ट सांग, तुझ्या घरात माझी काही किंमत आहे की नाही? तुला माहिती आहे सकाळी सकाळी तुझ्या बायकोने मला किती ऐकवलं. मला तर सोडून दे, तुझ्या बहिणीसाठी पण किती बोलत होती. तेव्हा मंदार म्हणाला, आई एक रविवारच मिळतो, आपण सगळे एकत्र बसतो. का जुन्या आठवणींना उजाळा देतेस? कडवट बोलणं गरजेचं आहे का? अनुराधाताई काही बोलणार त्याआधीच मंदार म्हणाला, रूपाला तू काय म्हणत होतेस ते मी ऐकलं आहे. नंदिनी ना तुझ्या मुलीला कधी काही बोलते ना तुला. आई एक बोलू, मुलीचा मोह सोडून दे. सुनेची आणि नातवंडांची बनून राहा, तेव्हाच सुखाने राहू शकतेस. रूपाला तुझी एवढीच काळजी आहे तर तिला म्हणावं काही दिवसांसाठी घेऊन जा, नाहीतर इथे येऊन तुझी सेवा कर म्हणावं. अनुराधाताई मुलावरती पण नाराज होऊन त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. तेव्हा नंदिनी आली आणि मंदारला म्हणाली, तुम्ही त्यांना नाराज का केलं तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही त्यांना बोलला त्याचा बदला त्या माझ्यावरती घेणार. मला घरामध्ये शांती हवी आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. काय कमी आहे या घरामध्ये? मी सगळ्या प्रकारे त्यांची काळजी घेते, तरी पण काही ना काही कमी काढतच असतात. या सगळ्या गोष्टीला त्या एकट्याच दोषी नाहीयेत. रूपाताईंना पण हे समजायला पाहिजे की त्या आईंना चुकीचा सल्ला देऊन त्यांच्याच आईला वाईट बनवत आहेत. मंदार अनुराधाताईंशी बोलला. अनुराधाताईंचा राग कमी झाला. मुलगा कसाही असला तरी तो स्वतःचा असतो. सुनेने कितीही सेवा केली तरी ती परकीच असते. नंदिनीला ही गोष्ट चांगली माहीत होती. तिला घरामध्ये शांती हवी होती म्हणून ती प्रत्येक गोष्टीला टाळत होती. वेळ असाच निघून चालला होता. एके दिवशी काय माहीत माया लेकींचं काहीतरी बोलणं झालं. नंदिनी बाजारात जात होती तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, सूनबाई बाजारात जात आहेस तर माझ्यासाठी व्हिटॅमिनच्या काही गोळ्या घेऊन ये. तेव्हा नंदिनी म्हणाली, आई तुमची तब्येत खराब आहे का? तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, नाही. रूपा म्हणत होती म्हातारपणात शरीरातलं व्हिटॅमिन कमी होतं म्हणून व्हिटॅमिनच्या गोळ्या घ्यायला हव्यात, तू फक्त घेऊन ये. तेव्हा नंदिनी म्हणाली, आई रूपाताई अशी चूक कशा करू शकतात? डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतंही औषध घ्यायचं नसतं. त्यांनी सांगितलं आणि तुम्ही ऐकलं. तेव्हा अनुराधाताई रागाने म्हणाल्या, सूनबाई तू घेऊन येतेस का मी स्वतः बाजारातून घेऊन येऊ? तेव्हा नंदिनी म्हणाली, आई ना मी गोळ्या घेऊन येणार आणि नाही तुम्ही घ्यायला जायचं. संध्याकाळी मंदार येईल, मी मंदारशी बोलते. तुमची पूर्ण टेस्ट करूया. जर कोणत्या गोष्टीची कमी असेल तर डॉक्टरांना दाखवून त्यांचा सल्ला घेऊन मग औषधे आणूया. अशा पद्धतीने औषधं घेतल्यावर तब्येत खराब होऊ शकते. अनुराधाताई नाराज होऊन त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या आणि लगेच मुलीला फोन करून सुनेबद्दल तक्रार करू लागल्या. संध्याकाळी मंदार ऑफिसमधून आला. नंदिनीने सगळी हकीकत सांगितली. मंदार अनुराधाताईंना समजावत होता, पण अनुराधाताई ऐकायला तयारच नव्हत्या. त्यांच्यासाठी मुलीनं बोललेला शब्द दगडावरची काळी रेष होती.
दुसऱ्या दिवशी मंदारने आईच्या सगळ्या टेस्ट केल्या तर सगळे रिपोर्ट नॉर्मल होते. डॉक्टर म्हणाले औषधाची काहीच गरज नाही. नंदिनी मंदारला म्हणाली, तुम्ही आईंना काही बोलू नका. सारखं त्यांना टोकत राहिलं तर त्यांना वाईट वाटेल. या गोष्टीवर एकच उपाय आहे. मी रुपाताईंशीच बोलते. दोन तीन दिवस अनुराधाताई नंदिनीवरती नाराज होत्या. वेळेवरती जेवण करत नव्हत्या आणि या वयात लवकर अशक्तपणा येतो. हे सगळं पाहून नंदिनीने रुपाला फोन केला. रुपा म्हणाली, मी तर माझ्या आईच्या भल्याचाच विचार करत होती, पण तुम्हा लोकांना त्याची काळजीच नाही. तेव्हा नंदिनी म्हणाली, ताई मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही शिकलेला आहात, तुम्हाला तर माहीत आहे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेणं बरोबर नाही आणि तुम्हाला त्यांची एवढीच काळजी आहे तर कधी घेऊन जात जा, नाहीतर इथे येऊन त्यांची सेवा करत जा. लांब राहून तर सगळेच काळजी करतात. तेव्हा रुपा म्हणाली, वहिनी आई तुमच्यापेक्षा माझा जास्त विचार करते. ही एक गोष्ट तुम्हाला आणि दादाला आवडत नाही. तेव्हा नंदिनी म्हणाली, ताई काय बोलत आहात तुम्ही? सून कधीच मुलीची जागा घेऊ शकत नाही, तर ती स्वतःची एक वेगळीच जागा तयार करण्याचा प्रयत्न करत असते. मग मी पण म्हणू शकते की सेवा मी करते आणि आई तुमच्याबद्दल विचार करतात. पण मी कधीच काही बोललेली नाही. तुमचं तुमच्या भावाबरोबर आणि आईबरोबर नातं चांगलं आहे याचा मला काय त्रास होणार आहे? मला तर आनंदच होईल, कारण माझी मुलं पण पाहतील की नातं कसं मजबूत करायचं असतं. माझी एक रिक्वेस्ट आहे, असं काहीही बोलू नका की माझ्या आणि आईंच्या नात्यामध्ये फूट पडेल. आणि मला वाटतं तुम्हालाही असं वाटत नसेल की तुमच्या आईला पण त्रास व्हावा. आणि जर तुम्हाला माझ्यावरती विश्वास नसेल तर तुमच्या आईला तुमच्याबरोबर ठेवू शकता. मला काही वाटणार नाही. एवढं बोलून नंदिनीने फोन कट केला. रात्री रुपाने अनुराधाताईंना फोन करून सगळं सांगून टाकलं. दुसऱ्या दिवशी अनुराधाताईंनी सगळं घर डोक्यावरती घेतलं. नंदिनीला खरं खोटं ऐकवलं. नंदिनी म्हणाली, आई मी काय चुकीचं बोलले? तुमच्यासाठी चांगलाच विचार करत आहे. जर रोज रोज कोणी आपल्या नात्यामध्ये कडवटपणा आणेल तर आपलं नातं कडवटच होईल. तुम्हाला नाही वाटत? तुमची मुलगी माहेरी आली तर जाताना चांगल्या आठवणी घेऊन जाईल. एवढे सांगूनही रुपाताईंना समजलं नाही तर मला तुमच्या जावयाशी बोलावं लागेल. मला माझ्या घरात शांतता हवी आहे, बाकी काही नाही. एवढं बोलून नंदिनी तिच्या रूममध्ये निघून गेली. तेव्हा मंदार म्हणाला, एक रविवारचा दिवस असतो, विचार करतो तुमच्याबरोबर चांगला वेळ घालवावा, पण हा रविवार पण भांडणात गेला. नंदिनी नाराज होऊन तिच्या माहेरी निघून गेली तर या घराची जबाबदारी तुझी असेल. मग बोलव तुझ्या मुलीला, बघूया विनास्वार्थ तुला आणि या घराची जबाबदारी घेऊ शकते का? तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, हो हो, का नाही सांभाळणार. तेव्हा मंदार म्हणाला, चल तुझ्या समोरच रुपाला फोन करतो, आजच खरं खोटं करून टाकूया.
मंदारने लगेच रुपाला फोन लावला आणि फोन स्पीकरवरती ठेवला आणि म्हणाला, रुपा, नंदिनी पिहू आणि छोटूला उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी माहेरी घेऊन जात आहे. त्यामुळे तू एक महिन्यासाठी इकडे ये. कारण मी तर जाणार नाही. माझं तर ऑफिस आहे. तू आलीस तर आई आणि घराची जबाबदारी घेशील. तेव्हा रुपा पटकन म्हणाली, मी कशी येऊ शकते? माझं पण घर आहे. माझ्या पण काही जबाबदाऱ्या आहेत. फोनवर बोलणं आणि विना नोकरांचं सांभाळणं वेगळ्या गोष्टी आहेत. तिथे येऊन सगळं घरातलं काम करायचं माझ्याकडून तर होणार नाही. आणि आईची नाटकं वहिनी सहन करू शकते, मी नाही. मुलीचं बोलणं ऐकून अनुराधाताई चकितच झाल्या. मंदार म्हणाला, रुपा, आईसाठी तुझी एवढीच काळजी होती? अनुराधाताईंनी फोन घेतला आणि म्हणाल्या, खरं म्हणत होती सूनबाई. तू लांब राहूनच फक्त माझी काळजी करतेस. कधी तू माझी सेवा केलीस का? लग्नाच्या आधी केली नाहीस, मग आत्ता काय करशील? मीच मूर्ख होती. मुलीच्या प्रेमात सुनेशी नातं खराब केलं. भावाला आणि आईला खुश करण्यासाठी तरी खोटं बोलायचं होतं. जाऊ दे, खरं तरी समोर आलं, चांगलं झालं. रुपा हैराण झाली आणि आई आई करत होती. पण अनुराधाताईंनी फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी रुपाचा फोन येत होता, पण अनुराधाताई फोन उचलत नव्हत्या. तेव्हा नंदिनी येऊन म्हणाली, आई, नातं टिकवणं खूप अवघड आहे. ते तोडायला एवढी घाई करू नका. शेवटी ती तुमची मुलगी आहे. त्यांना त्यांची चूक समजली एवढेच पुरेसे आहे. मला वाटतंय तुम्ही इथे राहा, नाहीतर अजून कुठे आनंदी राहा. मला तुमच्याशी काहीच तक्रार नाही. एवढं म्हणून नंदिनी निघून गेली. अनुराधाताईंना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. नंतर जेव्हा रुपाचा फोन आला तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, मी मूर्ख होती, पण तू शिकलेली आहेस. तू पण मला चांगला रस्ता दाखवला नाहीस. आता मी चुकीच्या रस्त्याने जाणार नाही. तू आता मला कमी फोन करत जा आणि सणावाराला येत जा. आता मला माझ्या मुलाबरोबर आणि सुनेबरोबर आनंदाने राहायचं आहे. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मुलगा आणि सूनच माझ्याबरोबर राहणार आहेत ही गोष्ट मला माहीत आहे. तो दिवस आणि आजचा दिवस. नंदिनीला कधीच अनुराधाताईंशी या विषयावरती बोलावं लागले नाही. आता अनुराधाताई आपला सगळा वेळ मुलगा, सून आणि नातवंडाबरोबर घालवू लागल्या. मुलीबरोबर त्यांनी नातं ठेवलं, पण प्राथमिकता नेहमी आपल्या घरालाच दिली. मित्रांनो, नेहमी सल्ला त्यांच्याकडूनच घ्या जो तुमच्या नात्यांना जोडण्याचं काम करेल, नाही तोडायचं. मग ती तुमची मुलगी असू द्या किंवा सून. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.